सुप्रभात. Very good. कुठेतरी ना युद्धावर चालल्यासारखं वाटायला पाहिजे ना आपल्याला. असं ते बायकोने ओरडल्यानंतर घरातनं बाहेर होतो असं का वाटावं? सो आपण जे एक दोन प्राणायाम बाकी राहिले ते आपण पूर्ण करूया. दीर्घ श्वास, दीर्घ प्रश्वास. आपण भस्त्रिका करतो आहोत. सो प्रत्येकाने मेरुदंड ताठ ठेवायचा आहे, कारण सहस्त्रागारातनं येणारी जी वैश्विक ऊर्जा आहे ना, जी चांगली ऊर्जा आहे, ती तुमच्या जर पूर्ण शरीरामध्ये सातही चक्रांमध्ये व्यवस्थित संचालित व्हायची असेल तर मेरुदंड नेहमी ताठ ठेवायचा असतो. सो आपण सुरुवात करतोय भस्त्रिका. दीर्घ श्वास, दीर्घ प्रश्वास. जितका लांब प्रश्वास घेता येईल तेवढा घ्या. इथे आपण थांबूया. आपण दुसरा श्वसनाचा प्रकार करणार आहोत, भ्रामरी. त्याच्यासाठी एक बोट डोक्यावर, तीन बोट डोळ्यावर आणि कानाची जी शेजारची थोडंसं वाढलेलं हाड आहे त्याच्यावर अंगठा.
थांबूया इथे आपण. तिसरा जो प्रकार आहे उद्गीत प्राणायाम. उद्गीत म्हणजे अ, उ आणि म. 4 सेकंद अ, 4 सेकंद उ आणि त्याच्यानंतर सर्वात जास्त जो दीर्घ स्वर राहील म, तो ओठ आणि दात एकमेकांना चिकटवून आपण म्हणायचं आहे. आपण सुरुवात करतो आहोत. दीर्घ श्वास. अ, अ, होल्ड करूया इथे. कुठल्याही प्रकारची हालचाल नाही आहे. चेहऱ्यावरचे स्नायू पण एकदम शिथिल. डोळे बंद करून 2 मिनिटं ध्यान करायचं आपल्याला. जी ऊर्जा पूर्ण शरीरात फिरते आहे त्याचा अनुभव घ्यायचा आहे. त्या सकारात्मक ऊर्जेने आपला अख्खा दिवस खूप शुभ आणि मंगल होणार आहे. असाच विचार संपूर्ण दिवस डोक्यात ठेवायचा आहे. हळूहळू डोळे उघडायचे. डोळ्याला ही ऊर्जा द्यायची आहे. सो आता आपण स्टँडिंगचे व्यायाम करूया थोडेसे. मॅटवर उभं राहायचं जिथे आहात तिथे. सर नेहमीच सांगतात आपल्याला की हातामध्ये आपल्याला प्रचंड ऊर्जा असते. ते गाणं पण आहे ना, आपला हात जगन्नाथ कधी सुट्टी मागत नाही आणि कायम देतो साथ, माझा हात जगन्नाथ. सो याच्यामध्ये जेवढे पण पॉइंट्स आहेत ॲक्युप्रेशरचे, किडनी, लंग्स, लिव्हर फंक्शनसाठी, सो आपण विठ्ठल क्रिया करणार आहोत. जोरात आपल्याला ना विठ्ठल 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 मोठ्याने विठ्ठल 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 विठ्ठल. फायनली जोरदार टाळ्या, जोरदार जोरदार. प्रत्येकाची थोडी झोप पण उडली पाहिजे ना, अजूनही थोडीशी झोप आहे डोळ्यावर, ती थोडीशी ॲक्युप्रेशर पॉइंट्सनी उडून जाते. सो आपण योगिक जॉगिंगसाठी सुरुवात करूया. स्लो अँड स्टेडीली हाताची मुवमेंट, पाय प्रयत्न करा की तुमच्या बटक रिजनला लागतील, प्रयत्न करायचा. नाही लागले म्हणून काही फरक नाही पडणार आहे, ठीक आहे ना. प्रयत्न करूया आपण. हळूहळू हात वरती, आपले जे आर्म्स आहेत ते आपल्या कानाला टच करण्याचा प्रयत्न करा. आणि मेन म्हणजे ना, व्यायाम करताना आहे ना नेहमी आनंदी असले पाहिजे. असं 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 नको, छान छान हसणारा माणूस सगळ्यांना आवडतो की रडणारा माणूस आवडतो? मग तुम्ही कंप्लेंट बॉक्स होणार की solution box? Yes. So solution कसं घ्यायचं? आनंदाने, उत्साहाने, मन लावून, तल्लक बुद्धीने, एकदम भारी वाटलं पाहिजे आपल्याला पण आणि समोरच्याला पण. ठीक आहे, आपण नेक्स्ट क्रियेकडे वळूया. नेक्स्ट क्रिया आपण ऊर्ध्व हस्तासन करतो आहोत. डोकं आणि खांदा जेव्हा आपण उचलतो आहोत ना, तसंच्या तसं स्लो अँड स्टेडीली, कमरेला जास्त त्रास न देता, पायात थोडंसं अंतर, होल्ड करणार आहोत आपण. पाय संपूर्णपणे ताठ, हात जमिनीला टेकवण्याचा पूर्ण प्रयत्न करायचा आहे. कुठल्याही क्रियेमध्ये अति ताण नाही घ्यायचा आहे, त्या क्रियेचा आनंद घ्यायचा आहे. होल्ड करायचा आहे आपण, जेणेकरून कमरेला, पाठीला, पायांना चांगला स्नायूंना व्यायाम मिळेल. स्लो अँड स्टेडीली वरती जायचं आहे. Very good, very good, very well done. असं आपण 5 वेळा करणार आहोत. एक, काउंट करा प्रत्येकाने. 2, घाई करायची नाही बिलकुल, सावकाश अगदी.
वर एकदा आणि खाली एकदा, म्हणजे दोन तीनच वेळा झाले, 5 होऊन जातील.
दिवाळी. हा, 4, 5. Very good, धन्यवाद, व्हेरी गुड. सो सेकंड व्यायाम आपला, जसं सर आपले दाखवतात आपल्याला त्याप्रमाणे गुडघे जे आहेत ते मी परवा प्रॅक्टिस करून सर बघितलं, येतात इथपर्यंत.
येतात त्याला,
सो छातीपर्यंत आणण्याचा प्रयत्न करा. शोलेमध्ये त्या संजीव कुमारला हात नव्हते ना, त्याचे पाय पण यायचे.
हळूहळू येतात.
हॅलो, शोले पिक्चर बघितलाय ना? हा, मग त्यावेळेला संजीव कुमारला हात होते का? गब्बर सिंगने हात कापले होते ना, मग तो पायाने कसा फाईट करायचा? मला तेव्हा कळलं होतं की त्याने कदम सरांकडे ट्रेनिंग घेतलं असणार. पाय उंचावून फायटिंग शेवटची त्यांची केली ना गब्बर सिंग बरोबर, ती अशीच केली असणार. त्याने एवढे पाय उंच कसे उठवतो तो, म्हणजे त्यावेळेला पण योग करायचा होता तो. Very good, very well done. थोडस पायामध्ये अंतर घेऊया, ठीक आहे. आणि सर्वात सुंदर आमचे पाटील साहेब करणार आहेत. सो हात समोर, एकदम फर्स्ट क्लास. त्यांच्याकडनं आपल्याला सगळ्यांना शिकण्यासारखं आहे. उजवीकडे जायचं आणि एकदम खाली बघा, अतिशय उत्तम करतात ना ते.
सर्वांचं होऊ शकतं. पाटील साहेब पुढे या, पाटील साहेब पुढे या, इकडे
प्रत्येकाचं होऊ शकतं, ते आपल्यासाठी रोल मॉडेल आहे. सावकाश वरती या.
या हो इकडे, त्या सर्वांना बघू दे ना.
हा पाटील सर या, प्लीज प्लीज या, प्लीज प्लीज या.
या.
सी, त्यांची उंची, त्यांचं पोट आणि हे सगळं बघता ते ज्या पद्धतीने हे आसन दाखवतात ना, बघण्यासारखं आहे. सर आता आपण डाव्या बाजूला वळूया, ठीक आहे.
हा.
स्लाइटली डावी बाजू. सी, प्रत्येक जण हे करू शकतो, वयाचा काही संबंध नसतो. स्लो अँड स्टेडीली वरती येऊया. आता थोडी गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. प्रत्येक जण करू शकला. Thank you.
Thank you so much. आमचे पुढचे योग प्रशिक्षक आहेत ते. नाही, सिरियसली काही आहेत त्या बराडे मॅडम ना?
आता येत नाही मला.
हा, नाही नाही, पण तुम्हाला सुद्धा आम्ही योग प्रशिक्षक बनवणारच आहे.
याच्यापैकी कोणालाही आणखी इथं पुढे येऊन यांच्यासारखं शिकवायचं असेल तर येऊ शकतात.
हा, करायचं असेल तर तुम्ही नक्कीच येऊ शकता, आम्हालाही आवडेल.
सर्वांना प्रॅक्टिस वाढवावं हाच उद्देश आहे.
एक्झॅक्टली. तिसरा व्यायाम प्रकार, पायात थोडंसं अंतर घ्या. चेअर पोज आपण करणार आहोत. पाठीचा कणा सरळच्या सरळ आहे ना, आपल्याला खाली न्यायचा आहे आणि होल्ड करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मजा आली? स्ट्रेस आला ना पायावर, गुडघ्यांवर? काय नाही, मजा करूया. 1, श्वास घेत घेत खाली. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अरे आली पाहिजे तर टाळ्या पण वाजवायच्या. म्हणून स्वतःला चेअर अप करा की येस, मी करू शकतो, मी करू शकते. ठीक आहे. तिसरा व्यायाम प्रकार, पायामध्ये थोडंसं अंतर घ्या. उजवीकडे आपल्याला वळायचं आहे. पुढचा पाय काटकोनात राहील, मागचा पाय स्ट्रेट आणि नजर आकाशाकडे. परत मूळ स्थिती द्यायचं आहे. सेम डाव्या बाजूला. Very good. आता आपण थोडेसे आसनं भरभर करूया. दोन्ही हाता, ठीक आहे, उजवा हात वरती, डावा हात खाली. येस, होल्ड करूया 5 सेकंद. वरती येऊया. आता हाच डावी साईडला, वरती येऊया. आता पुढचा व्यायाम प्रकार, उजवा हात डाव्या पायाला आणि आपलं लक्ष डाव्या हातावर. वरती येऊया. आता डावा हात उजव्या पायाला आणि उजवीकडची दृष्टी उजव्या हाताला.
वरती येऊया. शेवटचा आपण पीटी करूया. ठीक आहे. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. विश्राम. लास्ट बट not least, एखाद सेकंद.